जय भीम, जय शिवराय. तर मित्रांनो, आज फेसबुक लाईव्ह येण्याचे कारण असे की या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मी माझ्या मनातील खंत या ठिकाणी व्यक्त करत आहे. तर खंत अशी आहे मित्रांनो की आपल्या भारत देशाला 75 वर्ष स्वातंत्र्य होऊनही अजूनही जातपात संपलेली नाही. जातीपातीचा तिरस्कार अजूनही उच्चवर्णीय लोकांमध्ये आहे. कारण याचे उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या भारत देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय घटना लिहिली आणि या भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असताना या संविधानामुळे आज संपूर्ण देश गुण्या गोविंदाने नांदत आहे. पण जे स्थान भारतामध्ये महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस यांना मिळाले, तेवढे स्थान आपल्या भारतामध्ये कुठेतरी काही तुरळक अनुयायी सोडता या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मिळाले नाही व भारतातील लोकांनी, काही उच्चवर्णीय लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जातीमुळे या ठिकाणी स्वीकारलेले नाही. तर ही खंत मी आपल्या या भारत देशाची समजेल, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या लोकांनी स्वीकारले तर नाहीच, पण त्यांनी आंबेडकर अनुयायांनासुद्धा या ठिकाणी स्वीकारलेले नाहीत. कारण याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे मी या ग्रामीण भागातील देऊ इच्छितो. ज्यावेळेस ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायतीची निवडणूक असते तर त्या निवडणुकीमध्ये राखीव जागा असल्यामुळे मागासवर्गीय उमेदवाराला त्या ठिकाणी उभे करण्यात येते. तर त्या राखीव जागामध्ये ज्यावेळेस सदस्यपदाची जागा निघते तर त्या सदस्यपदासाठी 10-10, 15-15, 20-20 वर्ष त्या ठिकाणी आंबेडकर अनुयायी सदस्य म्हणून कार्य करत असतात. पण ज्यावेळेस राखीव जागामध्ये सरपंच पदाचे उमेदवारी त्या ठिकाणी येते, उमेदवारी सरपंच पदाची निघते, तर त्या ठिकाणी आंबेडकर अनुयायाला न घेता त्या ठिकाणी मोची समाज, मातंग समाज या लोकांना त्या सरपंच पदासाठी उमेदवारी दिली जाते. तर आमचा विरोध मोची समाज किंवा मातंग समाजाला नाही, पण जी थोडीशी धमक आंबेडकर अनुयायामध्ये असते, जे नेतृत्व करण्याची क्षमता जी आंबेडकर अनुयायामध्ये असते, तर त्या ठिकाणी हे इतर उच्चवर्णीय लोक आंबेडकर अनुयायांना त्या ठिकाणी त्या सरपंच पदासाठी किंवा जिल्हा परिषद सदस्यासाठी किंवा पंचायत समितीच्या सदस्यपदासाठी कुठेतरी आंबेडकर अनुयायांना हे उच्चवर्णीय लोक टाळतात. तर हे झालं ग्रामीण भागातील राजकारणाचं. तर आता अजून एक उदाहरण मी क्रिकेट क्षेत्रातील देईल. तर क्रिकेट क्षेत्रामध्ये जे स्थान मुस्लिम समाजातील खेळाडूंना मिळाले ते स्थान कुठेतरी आंबेडकर अनुयायांना या ठिकाणी मिळाले नाही. तर मी एक छोटंसं उदाहरण सांगू शकतो की सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी, तर या दोघांनी बी, हे दोघं जिवलग मित्र असताना या दोघांनी क्रिकेट क्षेत्रात पदार्पण केले. तर जे स्थान, जो मान सन्मान सचिन तेंडुलकरला मिळाला ते स्थान, जो मान विनोद कांबळीला या ठिकाणी एक मागासवर्गीय असल्यामुळे या ठिकाणी मिळालेला नाही. आणि हालाकी सचिन तेंडुलकरपेक्षा विनोद कांबळी हे उत्कृष्ट खेळाडू होते, उत्कृष्ट ऑलराऊंडर होते, पण त्या ठिकाणी मागासवर्गीय असल्यामुळे, आंबेडकर अनुयायी असल्यामुळे, मागासवर्गीय म्हणल्यापेक्षा आंबेडकर अनुयायी असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना जे स्थान मिळालं त्या ठिकाणी स्थान मिळालेले नाही. आत्ताच आपण लोकसभेचं उदाहरण या ठिकाणी घ्या, तर या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अकोल्यामध्ये आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब उभे होते. तर या ठिकाणी मराठा योद्धा जरांगे पाटील यांचं महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात एक क्रेज असताना तर त्यांनी बऱ्याच वेळेस सांगितलं की लोकसभा निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकर साहेबांना आपण सहकार्य करा. आणि बऱ्याच लोकसभेमध्ये जरांगे पाटील यांच्या शब्दाला किंमत देऊन लोकांनी मतदान केले. पण अकोल्यामध्ये एक प्रकाश आंबेडकर हे आंबेडकर अनुयायी, एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू असताना त्या ठिकाणी जरांगे पाटलाच्या शब्दाला सुद्धा काही लोकांनी मान न देता त्या ठिकाणी प्रकाश आंबेडकर साहेबांचा पराभव त्या अकोला मतदारसंघातून झाला. तर सांगण्याचं तात्पर्य असं मित्रांनो की या इतर उच्चवर्णीय लोकांना अजूनही कुठेतरी आंबेडकर अनुयायी व आंबेडकरवाद्यांचा कुठेतरी तिरस्कार मला त्यांच्यातून जाणवतो. कारण या लोकांना इतर लोक चालतात, पण आंबेडकरी अनुयायाचे नेतृत्व करण्याचं जे पद राहतं, जे अध्यक्षपद राहतं, तर त्या ठिकाणी हे लोक आंबेडकर अनुयायांना कुठेतरी टाळण्याचा प्रयत्न हे उच्चवर्णीय लोक करत असतात. तर ही एक खंत मी आपल्या भारत देशाची व्यक्त करतो. ज्यावेळेस आंबेडकर अनुयायी इतके इमानदार आणि एकनिष्ठ प्रकारे मित्रपणा निभावतात, याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे 2019च्या लोकसभा निवडणुकामध्ये ज्यावेळेस MIM आणि वंचितची युती असताना त्या ठिकाणी या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घरच्या भाकरी खाऊन त्या ठिकाणी मित्रपणा निभावून इम्तियाज जलील यांना निवडून आणले होते. आणि त्यांच्या निवडणुकीमध्ये सर्वात सिंहाचा वाटा हा आंबेडकर अनुयायाचा होता. पण ज्यावेळेस ते खासदार झाले आणि ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक असताना त्या ठिकाणी आंबेडकर अनुयायांना ज्यावेळेस ते विधानसभेच्या जागा वाटप करण्यात आला, करण्यासाठी त्यांच्यात काहीतरी मतभेद झाले आणि त्या ठिकाणी ती युती तुटली. तर कुठेतरी आंबेडकर अनुयायांचे आमदारसुद्धा या ठिकाणी झालेले नाही, खासदारसुद्धा या ठिकाणी हे इतर लोक या आंबेडकर अनुयायांना निवडून देत नाही. नेतृत्व करण्याचा चान्स हे काही ठराविक लोक या ठिकाणी करत आहे. तर कुठेतरी आंबेडकर अनुयायांचा आपल्या भारत देशामध्ये एक जातीच्या एक मागासवर्गीय जात असल्यामुळे कुठेतरी एक आंबेडकर अनुयायी असल्यामुळे कुठेतरी त्यांच्यावर तिरस्कार केला जातो. तरी एक खंत मी या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त करत आहे. ज्यावेळेस कुठं अन्याय अत्याचार झाला तर त्या ठिकाणी त्या लोकांना आंबेडकरवादी लोक चालतात, आंबेडकर अनुयायी लोकांसाठी रस्त्यावर येतात. त्यावेळेस ते काही जर काही गोष्टी दुसऱ्याकडून नाही झाल्या तर इतर हे लोक आंबेडकर अनुयायांची मदत घेतात. पण ज्यावेळेस आंबेडकर अनुयायांना नेतृत्व करण्याचा चान्स पाहिजे असतो, त्या ठिकाणी त्यांचं मतदानाची त्यांना इतर लोकांची गरज असते, तर इतर लोक कुठेतरी आंबेडकर अनुयायांना नेतृत्व करण्यापासून मागं वळण्याचं काम हा इतर समाजातील लोक या ठिकाणी करतात. तर मित्रांनो, हे कुठेतरी आपल्या भारताचं दुर्दैव आहे असे मी या ठिकाणी समजतो. जोपर्यंत आंबेडकर अनुयायी सत्तेत येत नाही तोपर्यंत अजूनही भारताच्या बऱ्याच गोष्टी थोड्या दुर्लक्षित राहील आणि आंबेडकरवादीशिवाय आपल्या भारतामध्ये जे परिवर्तनाची लाट आहे ती कोणीच निर्माण या ठिकाणी करू शकत नाही. तर सांगण्याचं तात्पर्य असं की आंबेडकर अनुयायाविरुद्ध इतर लोकांचा अजूनही तिरस्कार आपल्या भारतामध्ये आहे. तर ही फार मोठी दुर्दैव मी आपल्या भारताची समजेल. एवढं बोलून थांबतो. जय भीम, जय शिवराय.